Shri Swami Samarth. Welcome to Komal's Recipe YouTube channel. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तर आज आपण बघणार आहोत मसाल्याची मठाची डाळ, अगदी झटपट दहा मिनिटात होईल अशी. तर चला मग बघूया. त्याच्यासाठी दोन कांदे भाजून घ्यायचे. कांदे भाजतायत तोपर्यंत डाळ घेऊन घ्यायची. मी ते एक वाटी डाळ घेतली आहे. डाळचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. नंतर डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. मसाल्याचं वाटण करण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये भाजलेले दोन कांदे टाकले. त्याच्यानंतर एक चमचा तिखट टाकायचं, एक चमचा गरम मसाला टाकायचा. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची, एक चमचा धनेपूड टाकायचं, दीड चमचे बडीशेप टाकते. त्याच्यानंतर दोन चमचे खोबऱ्याची किस टाकायची. खोबरं असेल तर खोबरं भाजून टाकलं तरीही चालेल. त्याच्यानंतर लसूण टाकायचे, अद्रकचे छोटे तुकडे टाकायचे. वाटण करण्यासाठी त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. नंतर वाटण करून घ्यायचं. सिंपल. मसाल्याचं वाटण एक वेळेस बघून घ्यायचं की त्याच्यात काही राहिलेलं वगैरे तर नाही, कारण अद्रकचे तुकडे राहून जातात, म्हणून एक वेळेस बघून घ्यायचं. तर मस्त प्रकारे वाटण झालेलं आहे. तर चला मग आता भाजीसाठी कुकर ठेवूया. अगदी दहा मिनिटात रेडी होते कुकरमध्ये भाजी. तर त्याच्यासाठी कुकरमध्ये तीन पळी तेल टाकायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यावरती त्याच्यात मसाल्याचं वाटण टाकायचं. मसाला मस्त असा तेलात परतून घ्यायचा. गॅस मंद आचेवर राहू द्यायचा. त्याच्यानंतर दोन ते तीन मिनटं मसाला मस्त वाफू द्यायचा. मस्त तेल सुटे तोपर्यंत त्याला एक वेळेस अजून परतून घ्यायचं. मस्त असा मसाला भाजून रेडी झाला आहे. त्याला एक वेळेस अजून मिक्स करून घ्यायचं. तुम्हीही जर अशा प्रकारे ही रेसिपी करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मसाला मस्त असा भाजलेला आहे. आता मसाल्यामध्ये धुतलेली मठाची डाळ टाकायची.
डाळ टाकली का मसाला आणि डाळ दोघं असं मस्त मिक्स करून घ्यायचे. तुम्ही ही ही रेसिपी ट्राय करा, अगदी झटपट होते आणि खायलाही खूपच चविष्ट लागते. तुम्ही जर एक वेळेस कराल तर नेहमी करतच राहाल. अगदी सिंपल आहे पण खूप मस्त लागते. डाळ आणि मसाला मस्त असा मिक्स झालेला आहे. आता त्याच्यात आपण वाटण केलं होतं, त्याला थोडासा मसाला जर लागलेला असेल तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून भाजीत टाकून द्यायचं. भाजी दोन ते तीन मिनटं मंद आचेवर राहू द्यायची, तिला थोडी तशीच वाफू द्यायची. नंतर भाजीमध्ये एक ग्लास पाणी टाकायचं डाळ शिजण्यासाठी. एक ग्लास पाणी भरपूर आहे डाळीसाठी. आणि कुकरमध्ये डाळ वगैरे काही जरी शिजवलं आपण त्याच्यासाठी पाण्याची जास्त आवश्यकता नसते, ते लवकर शिजून रेडी होतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी एक वेळेस तुम्ही ट्राय करा आणि त्याच्यानंतर तुम्ही मला कमेंट करा की तुमची रेसिपी कशी झाली. त्याच्यानंतर इथे भाजीत दीड चमचे मीठ टाकायचं. मीठ टाकून भाजी मस्त मिक्स करून घ्यायची अजून एक वेळेस. तुम्ही मला तुमची ही रेसिपी कमेंटमध्ये सांगू शकता, मी ती रेसिपी नक्की ट्राय करेन. भाजीला थोडीशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली का त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची, म्हणजे मस्त असा कोथिंबीरचा फ्लेवर भाजीमध्ये येऊन जाईल. कोथिंबीर टाकल्यानंतर कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि कुकरच्या तीनच शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. तीनच शिट्ट्या घ्यायच्या मात्र. कुकरची वाफ निघाल्यावरतीच कुकर उघडायचा. इथं कुकरची वाफ निघून रेडी आहे. मी आता कुकर उघडून तुम्हाला भाजी दाखवून देते. मस्त असा भाजीचा वास येतोय, तुम्ही भाजी बघू शकता. मस्त असं तरणही आलं आहे. खूप जणांना वाटत असेल की कुकरमध्ये भाजीला तरण नाही येत, तर अगदी मस्त तरण भाजीला आलेलं आहे आणि मस्त अशी डाळ शिजलेली आहे. गरम गरम भाजी सर्व करा चपाती, भाकरी किंवा भातासोबत आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.